चला शरू आली काय? पळत ये पळत.
अरे मला.
मामाच्या गावाला सुट्टीला आली काय?
हा.
अरे वा वा, कशी आहे?
बरी.
बरी आहे का?
हा.
बसा तिथं सावलीला, पाणी देतो प्यायला. अरे वा वा वा, कधी निघाली होती?
सकाळी.
किती वाजता?
10:30ला.
अरे वा वा, ऊन लागलं का रस्त्याने?
नाही.
नाही. आणि आता काय, कुठल्या गावाला आली तू?
रावणगाव.
आणि कुठल्या गावावरून आली?
नानगाव.
बर, कितवीला आहे तू?
चौथीला गेले.
अरे वा, सुट्ट्या लागल्यात ना आता?
हा.
मग मामाच्या गावाला आली सुट्टीला?
हो.
आता सुट्टीत काय करणार मज्जा?
खूप मस्ती करणार.
अजून काय?
खूप मस्ती करणार, खूप खेळणार.
अजून अजून काय? गाणी म्हणणार, डान्स करणार, नाटक करणार, फिरायला जाणार, झाडं लावणार.
आणि काय? हो. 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 हो.
टाटा.
टाटा. माझं नाव शरयू नरेश शेलार.
हां.
AKSHAR MANAV, अक्षर न संपणारा माणूस आयोजित माणसांची संघटना AKSHAR MANAV. आनंदाचा एक तास. सर्व वयोगटातील माणसांना ताण, तणाव, भीती, राग,
द्वेष.
द्वेष, भांडण, मारामाऱ्या यातून बाहेर येऊन सुखी, आनंद, प्रेमळ, मायाळू, अभ्यासू माणूस होण्यासाठी उपयुक्त असा उपक्रम. स्थळ रावणगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पिन 413130. संपर्क मोबाईल नंबर 9527212233.
बस, वरचं वाच त्या कोपऱ्यातलं.
चला माणूस होऊया.
धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव शरयू नरेश शेलार. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नानगाव. मी तुम्हाला मराठीची कविता म्हणून दाखवणार आहे. धडा सातवा, धूळ पेरणीला. ऐका, म्हणा, वाचा. असो बरकत धूळ पेरणीला, असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, टिपूर मोत्यांची आस मोरणीला, येऊन एकदी दिवस जाचक, येऊन एकदी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कासावीस डोळे बनले चातक, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आबूट दूर दाटणीला, आलेलं आबूट दूर दाटणीला, मिळता डोळ्यांना मेधूट इशारे, मिळता डोळ्यांना मेधूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. कवी आहे अशोक चैती कोळी. धन्यवाद. We all join in a circle, we all join in a circle, we all join in a circle and singing a song or two, and singing a song or two. We all be quickly together. We all see.
One at a time. Priya liked sweets. Her granny had a jar full of sweets. She gave Priya one sweets at a time, but Priya wanted more, many, many more. She quickly put her hand in the jar of sweets. She took 1, 2, 5, 10, many, but her hand was took in the jar. The cold not.
हं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
अरे वा वा.
स्टँड लाव, स्टँड लाव.